कशाची भाजी आहे?
डांगराची भाजी आणली हो.
अरे वा, काय काय तरी आणली पाहिजे का भाई गुगे? हा बरं, मी थोडी घेतो बरं का शांत.
चांगली हो. घे.
हो हो, घ्या ना, गुगेंना पण द्या.
हा
मला मला एक घास टाकायचा फक्त.
घ्या घ्या.
एक घास फक्त हा.
बघा.
बस बस बस, मस्त आहे हा.
हा आका आका तुला घे ना.
डांगर घरचं आहे का वानुळा आलंय काही?
हा.
हा, घेते ना मला.
का हो शांता?
हा?
घरचं बाजारातून आणलं का काही वानुळा आलाय?
वानोळा आहे घरचा.
हा, मग बरं आहे. माझी बाजरीची भाकर आणि मिरची बरं का.
अमोल भाऊ.
त्याला झाकणं ठेव.
हा, घे काढून त्याच्यामध्ये. तिळीची मिरची आहे ना, घरी एक खटी करून ठेवले.
हा का?
इकडे शूटिंगला यावं लागतं ना, मग 6 वाजता काही भाजी होत नाही.
हा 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 बरोबर आहे.
मग सुनबाईला मंडळीला सांगून ठेवले, मिरची भाकर जरी दिली ना तरी चालेल.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही भाज्या आणतायची पुढून.
मी टाकले.
काय ते आका?
ये झाडाचं मोडून गेले काळी.
वांग आहे का?
हा,
हा, वांग आहे वांग.
हा, वांग आहे. हा बसा.
वांग घ्या ना भाऊ.
याच्यात टाका तुमच्या हाताने थोडस.
जताला वांग.
जरा टाक ग. अरे यासाठी ते घातलं झाडाचं मोडून काढ.
हात घालू, बोट घालू का असं?
नाही नाही,
हो, आता बोटकाला घालते.
<laughs> नाही, बस बस.
काहीतरी एकच घालायचं बाबा हातात बोट.
म्हणजे हाताचे बोट घालू का असं? बरं, मी काय होतो baburao,
हा बोला.
अरे आता आहे ना प्रत्येक समाजामध्ये पुरीच भेटून नाही राहिल्या रे.
नाही भेटते मग आता काय करायचं?
मुलाचे बाप आहे ना असे वैतागून गेले बिचारा.
हम्म, हम्म.
आमच्या गावामध्ये एक किस्सा घडला, सांगू का तुला?
का आता?
हे मुली भेटा ना इकडं, कोणीतरी सांगितलं त्या बाबाला त्या बीडला, उस्मानाबाद तिकडं मुली भेटा त्या म्हणून,
बर.
तू घे ना वांग्याची भाजी.
बर का.
हा.
घेते ना डांगराची.
आणि त्या आमच्या गावातील आहे ना, काय नाव गड त्याचं, उगले उगले म्हणून आहे.
हम्म. बर.
हा, तर त्यांनी अशीच बीडची पोरगी करून आणली भो.
बर.
आणि एक 15-20 लोक घेऊन गेला फक्त बर का, सगळं गाव काय घेऊन गेला नाही.
हम्म. लग्नाला.
हा, 15-20 लोक घेऊन गेला.
हा हा.
अर्ध्या गावाला समजलं, अर्ध्या गावाला माहिती नाही या पोराचं लग्न झालं.
लग्न आहे म्हणा बरोबर.
पोरगा खुश मस्त पैकी, 2-4 दिवस लग्न जमलं म्हणून.
हा.
आणि नंतर काय झालं, आली होती पोरगी. आणि नंतर मग 2 दिवस 2-4 दिवस थांबली इकडं माहेरी आमच्या गावामध्ये.
हम्म.
आणि नंतर मग जाते म्हणे मी तिच्या तिच्या आई बापाच्या घरी जाते ना, 1-2 7-8 दिवस तिकडं, 7-8 दिवस इकडं, असं सुरू झालं त्यांचं वालं.
हा हा. हा, ते परत मग म्हणतो आपण ते.
हा, ते झालं.
हा.
आणि नंतर मग कनी हा पुरीचा बाप म्हणजे सासरा तिचा वाला गेला आणायला, पत्ता बित्ता दिला होता आणि उतारला रिक्षातून आणि गेला होता यायच्या घरी.
हम्म. हम्म.
तर ती सून करून आणेल होती ना,
हा.
तर ती सून काय करीत असेल बरं?
स्वयंपाक पाणी बाकी काय?
अरे नाही ना बाबा, पोराला पाहिजे होती अक्षरशः.
मग तिकडं.
हा, सासराचं एकदम अंगाचं कापर झालं, त्याला बुट काढता इथं पायातले.
अरे बापरे.
तो असा चष्मा काढून पाहत होता, ही ही सून आहे का माईवाली म्हणून.
हा हा हा.
हो काय मग आता गोष्ट लावली का असे किस्से काढताय बाबा. त्याच्यावर मी तर म्हणतो ना, पोराचे लग्न न केलेले बरं.
म्हणजे पोर आयतं घेऊन आली
देऊ नाही तिथे पाजीत होती.
येऊ ऐका तमाशा बाई.
पहिले डावऱ्याचा का?
असंच आहे मग ते असंच
तिकडे ठेवलं होतं.
आणि दुसरा नवरा गेला.
करायला लोक.
बरं का बाई, हा सासरा आणायला गेला तिला
हा.
हा ना.
लग्न.
दुसरा नवरा गेला का?
दुसरा नवरा नाही, ती पोर पाजीत पाहिले होती जेव्हा याला यांनी समजून घेतलं काय प्रकारे म्हणून.
अगं ते पोटात असताना यानं करून आणली, याला
अरे देवा, फसवलं असेल.
हा,
फसवलं.
फसवलं असेल यांना.
हा
आणि पोटातला बाहेर आला इकडे लग्न लावून दिलं इकडे आमच्या गावातल्या पोरासंग.
हा, फसवलं.
हा, असं झालं ते.
असं.
असे किस्से घडतात भाऊ, पण त्याच्यासाठी ना एवढ्या लांबच आहे ना भरोसा ठेवू नये.
हा.
पोरे तसे आहे ना, मी तर म्हणतो ते देवाला सोडले ते बरं. तो इंदुरीकर म्हणतो ना.
इथं जायचं काम ना, मग तुम्ही पाहून घ्यायचं होतं ना, त्यांना सांगायचं होतं ना.
मग त्याच्या डोळ्यावर का पाच बाजूला होता काय?
मग
लोक विचारपूस करता आता आलंय माहिती का?
हा,
पूर्वीवाले सुद्धा किती पॅक बांधून घेते पोरावाल्याला.
आणि सगळ्यात ते काही लपायसारखी गोष्ट आहे का?
मग
बाकीचे लोक विचारायला लागले ना, का रे तू तर सुनबाईला आणायला गेला तर का म्हणून नाही आणली?
मग हम्म.
कपाळाला हात लावून घेतो, काय करतो, काहीच बोलत नाहीत.
नवऱ्याला पण कळालं नाही का?
हा हा
तर नवऱ्याला, तिच्या नवऱ्याला एक असाच एक विषय झालेला आहे, सांगते मी तुम्हाला नाही का.
हा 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 सांगा सांगा,
ती आमक्याची पोर नाही का ग मावशी, ती पळून गेली होती ती
कोणाची? त्या ठमीची?
ठमीची. हा, ती डमा
बया, हा हा, ते आहे, मला माहिती.
कोणाबरोबर कोणाबरोबर? आम्हाला माहिती व्हायला ना,
पळून गेली, पळून गेली.
आता 8 दिवस झाले.
आम्हाला पण माहिती व्हायला का हो?
बरोबर, तुम्हाला पण माहिती आहे ना. तर तिला आता आहे ना सातवा का आठवा महिना चालू आहे वाटतं.
हा हम्म.
हा
आणि तिच्या आईनं आणली त्या फॅमिलीला. म्हणजे विचार करा किती इज्जत जायचे काम आहे.
बाबू, 7-8 महिना चालू आहे तरी आणलं.
हा, तरी आणलं इकडं.
चायला काय म्हणावं गाड्या खोडे.
काय लोक वागा तेव्हा मला तर अजिबात पटत नाही भाऊ.
हा,
हा, ती ठमीच मोकार आहे मा भाऊ.
हा,
हा काय?
हा,
तुझी पोरगी गावाला यायची नाही,
ती ठमी जाणार नाही.
हा, जशी आई ना तशी पोर राहते.
जाणार नाही
हा
असं.
प्रश्नच नाही भाऊ.
जरा ठेवा,
हा
बरोबर आहे.
वळण पाहून घ्या त्या.
नाही नाही, आईवर खूप गोष्टी अवलंबून आहे.
हा.
मग शेवटी मेन घरात कोण राहते?
मग
हा
आई.
आई राहते, आईने दापायला पाहिजे ना पोर.
मग दापायला कोण राहते? बरोबर आहे का नाही?
मग
बाप कसा राहतो? वसरीचा पाहुणा राहतो माणूस.
हा
जेवला म्हणजे चालला बाहेर.
अहो पार पोलीस स्टेशन झालं.
हा,
मग तो बाप काय करणार गरीब बिचारा.
हा का?
हा
पार पोलीस स्टेशन पर्यंत मॅटर गेलं तर.
हा का?
त्याला
नाही पण
हा, आणि आता ते त्याने सोडून दिलं ना, वर आणून सोडून दिलं ना,
सांगितलं ही रकमी घरी राहते,
अरे बापरे,
म्हणून ते आली आता परत ते.
ही रकमी घरी राहते, हिला विचारा पोलीस लोकांना म्हणे.
मग हा,
म्हणजे आका डांगू घेऊन आली तिकडं.
ही माझी बायको आहे, मी काय घरात राहत नाही 24 तास.
मग
हा.
ही घरी राहती, हिला लक्ष ठेवायचं काम नाही का
मग बरोबर
पुरीवर? हे असं का बरं झालं? पळून का बरं गेली, परत आली?
नाही नाही, अशा बाया ना स्वतःहून मारून टाकायला पाहिजे.
हा,
देव.
हा, फाशी द्यायची रे फाशी.
हा, काय पाहिजे अशी खोड काय म्हणजे.
हा?
मग
पोर दापत पाहिजे हो.
हा,
दुसरं काय?
नाही झाली म्हणायची का हो?
ही जाती कामाला रखमी.
याच्या हातून का जे काय वंश पडायचे का?
ही पर शहाणी झाली बर का.
हा?
ही पण 18 वर्षाची, 18-19 वर्षाची पुतळ आहे ती. हिंडत इकडे इकडं.
मग
नाही नाही, यांच्या हातून जग काय बुडायचंय का? हा.
अगं ते लग्नाचे कॅक्टरचे काम म्हणतं ना,
हा.
हा हा
हा त्याच्यामधला पोरगा होता तो.
हा का?
त्याच्या बरोबर गेली का?
हा, त्याच्याबरोबर पळून गेली ती.
त्याच्या घरी काही बी नाही म्हणते.
बेकार दुनिया झाली सगळी.
तोच कॅक्टरचे काम करत फिरतो, खायला भाकरी नाही, खायला भाकरी नाही.
हा. आता खाल्लं, संध्याकाळी कुठून आणायचं अशी पंचायत त्याच्या घरी म्हणत्या.
मग
नाही नाही, अशा लोकांनाच लय ऊत राहतो बरं का.
हा.
पण मग सोडून दिलं ना वर आणून, काय उपयोग झाला एवढं प्रेम प्रेम करून पळून जाऊन आई
ज्याची संध्याकाळची पंचायत आहे ना त्यालाच
मग
बापाची इज्जत बी
असे असे विचार
हम्म.
घातली.
हा?
मग
संध्याकाळची ज्याची पंचायत आहे ना त्यालाच असे विचार सुचतात.
खरी बात आहे.
हा, आपल्या पोराला का बरं असं सुचत नाही?
हा. काय सुचन आपल्या पोरायला?
हा, आता तुला दोन पोरं आहे, मला दोन पोरं आहे.
हा.
मला नाही का मग एक,
मा पोर आहे ना.
हा आहे का
मला बी एक आहे ना.
मा पोर बरं, तुला माही पोर माहिती का वाटले?
नाही? हा, आता माझं पोर 28 वर्षाचं आहे बरं का, पण
गल्लीतून जाईल पण कधी वर मान करून नाही.
मग
ताकद नाही त्याची इकडे तिकडे असं लफडं करायची नाही करायची, माहिती आहे का?
हा हा.
मग
हा, मी सुद्धा 2 वर्षापासून पोरगी पाहू राहिलो त्याच्यासाठी.
मी पोराला ताकीद दिले बरं का अगोगे, मी पोराला ताकीद दिले, जर मला काय कारण ऐकायला आलं तिथंच कापील तुम्हाला.
हा हा हा, आणि मग माझं काय, माझं बी तसंच आहे ना.
हा. तुमच्या आईच्या नालायक तुमच्या का?
हा,
हा? जे नालायक राहत्याला त्याचेच पोरं आया नालायक राहते.
अमोल भाऊ भाजी ठेवून,
बरोबर बरोबर.
हा, तेव्हा ते पोरं नालायक झालं मध्ये.
अमोल भाऊ भाजी एवढी खाईन का?
हा, बस समाजात अशी एखादी घटना घडली का बरं गावभर गाव बदनाम होतं ना.
हा. हा, कसं बोले, एका मिनिट सगळे जाते ना.
हा, आता मग अशी जो किस्सा सांगितला, पुरा बीड जिल्ह्याचा उल्लेख केला ना मी.
मग हा. मग
मग बीड जिल्ह्यामध्ये बघ आता येऊन जातं ना,
बीड जिल्ह्यातच नाही, नाशिक जिल्ह्यात सगळीकडे सारा आईल महाराष्ट्रात तेच चालू आहे.
सगळं बदनामी होऊन जाते समाजाची. असं असं घडायला नाही पाहिजे.
ही त्याच्या बरोबर गेली, ती त्याच्या बरोबर.
हा
काय भेटत ते पावा जाऊन बरं जाय ना का? अहो, पाहती सुद्धा नाही हो. पुरी सुद्धा असे पास करतात पोरं, त्याला काही कळत नाही वळत नाही.
बरं मी काय म्हणतो, अरे जेवायवर लक्ष आहे का? याचं त्याचं उटळ कुटळ करू राहिलं, याच्यामध्ये भाजीचा पत्ता नाही राहिला, बोलण्यात मग होऊन गेला तू तर.
मग आता काय करतो?
लय भारी ना भाऊ.
धर मिरची घे. हा, तुम्ही पण मिरची घ्या.
मिरची देतो. द्या.
घेते घेते,
आपण एकमेकाचा धुणं धुऊ राहिलो, पण इथं जेवायवर लक्ष आहे का तुमचं?
नाही, नाही.
माझं आहे ना लक्ष.
हा,
ए, दोन घास वाढा जाऊ राहिले.
मग
या असं अशी निंदा किंवा कुठची निंदा केलं.
हा. <laughs> मग अरे जग लय करतो भाऊ.
तुम्ही काय करताय मग?
तर
खाऊ काका.
मी एकच सांगितलं तर हे बी तेच सांगायला लागलं पुन्हा.
हा मग ज्याचं त्याचं माहिती राहत.
जेवायवर लक्ष, मिरची घ्या, मिरची चांगली.
घ्या घ्या मिरची काय शांत. ए सगुना, घे ना.
हा हा, घेऊ राहिली.
कोण बरं जेवा.
हा नाही असं बोललो जेवण बी जास्त जातं ना.
हा.
अबे बाई तत्परच भाकर राहील.
हम्म.
2 भाकरी आणणार होत्या, 2.
भाजी घे ना, चुरून दे ना.
हा का, थोडीशी टिळका भर टाका, पण एक टिळका टाकला.
हम्म.
अजून एक कलाकार जेवायचं आपण. बस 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 बस, भाजी मस्त झाली वांगी. ती मिरची घ्या,
आळणी झाली माझी.
मला मिरची नको आता.
आईने करेल आमच्या.
बरं मी काय म्हणतो, त्या मुंबईच्या पाहुण्याच्या पुरीने जीव का बरं दिला रे?
तुमची सासूबाई
तुमच्याच गावची आहे ना ती?
माझे येले.
काय झालं?
गाडी खाली जीव दिला म्हणे.
हा ऐक, त्यानं चुलते दोघ जण.
हा ये बाबू, एक खटी दोन.
हा हम्म.
शिया.
याला बी आणि त्याला बी आण.
आता याला याला वायदा दिला,
हा हा हा
तू ये भेटायला, आणि याला याच्या संग हिंडत होते.
हा हा. तुला एवढी डिटेल माहिती कशी काय? दोन ठेवेल होते डायरेक्ट,
अहो लय बादल्याचा वाद जातो ना भाऊ.
दोन जण होते, तुला माहिती ते मग रे.
आणि मग आणि मग काय त्या पोरानं काय केलं, एकाने झटकरली आणि एक पळून गेला.
अच्छा अच्छा.
मग आता तिला काय कळालं, मग तिला वाटतं आता यानं आपल्याला आणले, आता समोर जाऊन आपल्याला काहीतरी करील ना, मग त्यावेळेस आपल्याच आत्मा ठेवायला नको.
अरे अरे,
तिने डायरेक्ट रेल्वे खाली जीव दिला.
तिला दोन्हीचा धाक निर्माण झाला सर.
हा मग
बेकार कामं राहत रे लपड्याची, बेकार त्यांची झटकाची माझ्या क्षणाची समाधान राहत, पण नंतर अशी जीव द्यायची वेळी ती पण.
सोपं नाही राहत, कुठं तरी एक ठिकाणीच करावं माणसानं असं. हम्म.
जाऊ द्या, त्या विषय सोडून जेवणावर लक्ष द्या आपलं.
हे जेवण करा बरोबर, जे कर अबे, जे करतात आपल्या तोंडाला काय ते करायचं, पाप
अच्छा,
हा,
लावायचं.
एक तर आपल्या गाठी भेटी फक्त जेवायच्या टायमालाच होता ना.
हा जाऊ.
दिवसभर तू ड्युटीवर, मी इकडे कामाला, एकत्र आलो म्हणजे मग माणूस चार गोष्टी सांभाळायच्या, काय झालं समजत.
जे गाण करणार ना आपण त्यांचं ते करायचं, दोन व्हायचं बरोबर.
हम्म.
ज्याला पटत ते करते ना, आपण काय हे करायचं कोणाचं सोन्यासारखं अन्न खायचं.
बरोबर. हा हा.
हा
मी एक सांगू का, घरच्या भाकरी खायचं आणि लोकांचं कुठं चावळायचं ना, ते विषय सोडून द्यावा माणसाने.
मला तर आवडतच नाही पाहिजे माय इतकी निंदा करते पण मी सोडून देतोय.
मला नाही आवडत पहिल्यापासून.
माई दे नाही रोग राहते.
आईला कमाल झाली, आवडत बी नाही म्हणताय. मग आता तुला दोन किस्से सांगितले, मी एक सांगितला, यांनी एक सांगितला.
हा, ते बोलता बोलता निघालं.
बोलता बोलता निघालं का?
मग
अय मोके मोके जेवण जाते का?
हा? अरे पण आता त्याच्यामुळे तुकाराम महाराजांनी म्हटलेले बरं का, अगदी त्यांचा अभंग सत्य, निंदकाचे घर असावे शेजारी.
हा शेजारी कसं बोलला?
आपल्यासारखे लोकांचा अनुभव आलेला आहे तुकाराम महाराजांना, असे निंदा करणारे पाहिजेलच नाही.
हा मग
पण आहे ना.
नाही, इंदुरकर चावळतो ना, इंदुरकर म्हणतो ना, असे समोर समोर बसेल राहते, मुलगी पुढे बसेल राहते, बापा बसेल राहतो आणि तोंड बांधेल राहत, त्याच्या समोर जेवती, त्याच्या समोर चहा घेती, त्या पोरासमोर, त्या पोराला संगतीला घेऊन आणि तरी हे नाही होत.
हा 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 हा. नाही, तोंड बांधायचा प्रकार आहे ना,
जेवा ना, जेव रे भाऊ, जेव जेव रे भाऊ, जेव ना.
मावशी मोबाईल द्या ना.
आणि त्याच्या देखत जेवून जाते हॉटेलीतून बाहेर.
तोंड बांधायचा प्रकार बर का,
मावशी मोबाईल द्या.
अरे बस ना, हो.
तोंड बांधायचा प्रकार मला बी आवडत नाही भाऊ.
अरे बस ना, अरे बस ना, जेवून घे.
हा
असं लोकायचं आहे, बापाला ओळखून येत पोर गेली आपली म्हणून पोऱ्याबरोबर.
हा ना राव, नाही चांगलं नाही असं.
काय खरंय.